नमस्कार मंडळी, मी तुमचं स्वागत करत आहोत आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे आपला, चला मासे पकडायला चालले आहोत. तर चला बघू कसं मासं पकडता नाही. तल्ल्यावर गेलो तर बघतो तर एकटाच मासं पकडत होता. तिथनं आलं दोघं जण पण आले ना. बाईला पाहिलाच मासा लागला. बाई लय जाम खुश झाला. मला पण इकडं दाखवतो बघ म्हणते कसला मासा लागला म्हणते. अरे नको दाखव, एकच लागला. यो म्हणतो माझ्याकडून कॅमेरा मार, मी बघ कसला मोठा मासा काढतो. अर्धा तास झाला तरी याला का मासा लागत नाही. माझा पण हात कांटलेले कॅमेरा मारून तिकडं कॅमेरा मारला तर तिघा जणांची मीटिंग चालू होती. मीटिंग त्यांचे एक चौथा आला आणि त्यांना घेऊन गेला. चला म्हणते जाऊ आपण. ते तिकडं गेलं नाही, यो पाचवा इकडं आला. तर या तिघांच्या आणि याचा काय काम, त्यांना भेटायची मुश्किल नाही. येऊ येऊन का मासं भेटायचे आणि याला पण. या चौघांच्या नाही पाचवा पण आला. बाईला बोललो मासं नाही भेटत तर बाई माझ्यावरच पिसाळला. तर बोललो जा घरी, तुला नाही भेटणार इथं मासं. इकडं बाईला मासा लागला. बाई थोडा वेगळाच काहीतरी खुशी दिसत होती बाईच्या तोंडावर. यो परत आला, याला हुसकवला होता तरी यो परत आला. मना म्हणता आता मासा पकडून दाखवतो बघ म्हणतो तुला. यो एकाला आता मनाच घरी जायला लागेल वाटतं. बाईला मासच लागत नाही तर बाई बघा कुठं चाललाय ना. बाई नुसती शिफ्टी आलं होतं, बाईला काय तुटतच नाही. त्याला बोललो अरे हो आज ती येऊ ना परशी विरशील पाण्यात. अरे परशील बोललो ना पारला. मासा तर एक लागला ना पण सगळा भिजला बाई. तर बोल यांच्यात नका होत, तर आपणच चला बोलो पकडू बोलो, आपल्याला लागतं का बघू. मासा तर मना पण एक पण लागला ना, म्हणून बोललो आता ब्लॉकच एंड करतो. तर चला मंडळी जातो घरी, बाय बाय.